आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
आपण बघत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेरमध्ये दहशतवादाचा निषेध, पाकिस्तानचा झेंडा जाळून संतप्त प्रतिक्रिया. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर आज संपूर्ण देशात संतापाची लाट उसळलेली आहे. याच पार्श्वभूमीवर जामनेर शहरात तीव्र निषेध व्यक्त होत आहे. कडकडीत बंद आज पाळण्यात आला. आज जामनेर शहरात दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ युवकांनी पुढाकार घेत कडकडीत बंद पाळण्यात आला. नागरिकांचा संताप उफाळून आलेला आज दिसून आला. पाकिस्तानचा झेंडा जाळत जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून देशाप्रती एकजुटीचा संदेश आज जामनेर शहरात दिसून आला. दहशतवाद्यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करत नागरिकांनी आणि युवकांनी रस्त्यावर उतरून आवाज उठवला. त्यात त्यांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की हे फक्त सैनिकांवर नाही तर आपल्या संपूर्ण देशावर हल्ला आहे, आम्ही शांत बसणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया आज युवकांकडून मिळत होत्या. शहरात शांतता अबाधित राखल्या गेली असून पोलीस यंत्रणा सतर्क दिसून येत आहे. सर्व परिस्थितीवर आज पोलीस निरीक्षक कासार साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवून लक्ष ठेवलेले दिसून येत आहे.
आमची सहज सर्व हिंदू समाजातर्फे एक चर्चा झाली की आपण जामनेर शहरात एक निषेधार्थ मोर्चा काढला पाहिजे आणि आपण जामनेरात संपूर्ण व्यापारी वर्गाला एक आव्हान केलं पाहिजे की बुवा उद्याच्या दिवशी आपण बंद व्हावं. म्हणजे आज संपूर्ण व्यापारी वर्गांना सूचना देऊन त्यांनी स्वयंस्फूर्तीने, म्हणजे कोणालाही दमदाटी न करता या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने फळं विक्रेते असतील, भाजीपाला विक्रेते असतील, जो व्यापारी वर्गात असेल त्यांनी सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद पाडलेला आहे. हे एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यांना आम्ही कसलीही दमदाटी केलेली नाही.
नेमकं काय भावना आहे? एवढा दहशतवादी हल्ला झाला, आज कस- कसं आंदोलन केलं आज?
म्हणजे दहशतवा आज दहशतवादी हल्ला झाला हा एक फक्त जामनेर नव्हे तर हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे की हा एक इस्लामिक आतंकवादी या भारतात येऊन आपल्या पहलगाम या ठिकाणी येऊन आपल्या पर्यटक वर्गाला म्हणजे एक मिनी स्वित्झर्लंड म्हणून पहलगाम ओळखलं जातं, त्या ठिकाणी येऊन सर इतक्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांना त्यांना त्यांची जात नाही विचारली, त्यांचा राष्ट्र नाही विचारला, त्यांची भाषा नाही विचारली, त्यांना विचारला त्यांचा धर्म, त्यानिमित्त त्यांना धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या जातात. अक्षरशः लहान लहान मुलं नवीन नवीन दाम्पत्य त्या ठिकाणी फिरायला जातात, त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या गेल्या आहे. हा खूप मोठा रोष या भारतीयांच्या मनात आलेला आहे.
काय नेमकी मागणी आहे सरकारकडून? आता काय पावले उचलली पाहिजे असं वाटतं युवांना?
सर्व युवकांतर्फे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे सरकारला एकच मागणी करतोय व आव्हान करतोय की गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष आपला खूप मोठा सुरू आहे की पाकिस्तानमधून येणारे जे आतंकवादी आहे, बांगलादे बांगलादेशमधून जे रोहिंग्या येत आहे, ते आपल्याला म्हणजे आपल्या घरात, आपल्या भारतात खूप मोठी ना घुसपेटिया सुरू आहे, त्यावर आपण रोख घातलेला पाहिजे. आता जे निर्णय योग मोदी सरकारने घेतले की नदीचं पाणी बंद केलेलं आहे, खूप असे निर्णय ह्या दोन दिवसात घेतलेले आहे, ते एक आनंदाची बातमी. आणि त्यांच्यावर जसे सर्जिकल स्ट्राईक झाले, पुलवामा अटॅक झाला, अशा त्यांच्यावर एक अटॅक करून सण त्यांना त्यांच्या नामोमित केलं पाहिजे.
आज नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करण्यात आलं?
आज या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी एक आतंकवादी, इस्लामिक आतंकवादी यांचा पुतळा दहन करण्यात आलेला आहे. यात सर्व युवक वर्ग सहभागी होऊन सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद,
भारत माता की जय, भारत माता की जय. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. भारत माता की जय.
सेंटरला आलो तुम्ही सेंटरला काय?
पाकिस्तान चक्का.